ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदकाचा वेध घेणाऱ्या स्वप्नील कुसाळेला गोकुळ दूध संघाची लाखाची सलामी. सध्या सुरू असलेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत भारताला कांस्य पदक मिळवून देणारा नेमबाज आणि राधानगरी तालुक्यातील कांबळवाडीचा सुपुत्र स्वप्नील कुसाळे याला गोकुळ दूध संघाच्या वतीनं एक लाख रुपयांची बक्षिसाची सलामी देण्यात येणार आहे. गोकुळ दूध संघाचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी राधानगरी तालुका दूध संस्था प्रतिनिधींच्या अर्जुनवाडा येथे झालेल्या मेळाव्यात ही घोषणा केली. गोकुळ दूध संघाचे ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील आणि राधानगरी तालुक्यातील युवा नेते आणि संचालक अभिजित तायशेटे, प्राध्यापक किसन चौगले, शशिकांत पाटील चुयेकर, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा मेळावा झाला. News Shahi News नेटवर्कसाठी उपसंपादक स्वप्नील कांबळे, राधानगरी.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी. तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.